बातमी राजकीय वर्तुळातूनच शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. माजी मंत्री सतीश पाटील आणि गुलाबराव देवकर राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. तीन मे रोजी अजित पवारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील आणि गुलाबराव देवकर यांच्यासह माजी आमदार कैलास पाटील, माजी आमदार दिलीप वाघ आणि माजी आमदार दिलीप सोनावणे यांच्यासह अनेक पदाधिकारी तीन मे रोजी अजित पवार गटात म्हणजेच राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. जळगाव जिल्हा बँकेत झालेल्या बैठकीनंतर माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांची पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली आहे. तर येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा शरद पवार गटाला मोठा धक्का, कारण आता राष्ट्रवादीची म्हणजेच अजित पवारांची ताकद वाढणार आहे. सतीश पाटील, गुलाबराव देवकर राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत.
ज्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पस्तीस वर्ष ती माणसं माझ्याबरोबर राहिली, माझ्या वडिलांबरोबर राहिली, अशा कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडता येत नाही. आणि मग थोड्या थोड्या कामासाठी आजकाल राजकीय आपण पाहतो की प्रेशराईज करणं, त्याला त्रास देणं, ग्रामप ग्रामपंचायत पातळीवर त्रास देणं, अशा प्रकारचे अनेक प्रकार होतात. त्यावेळेला मात्र मग कुठेतरी आपण सत्तेत असावं अशा प्रकारची भूमिका आमच्याच कार्यकर्त्यांनी घेतली आणि त्यांना कुठेतरी न्याय देता येईल या विश्वासानं माझ्या गेल्या आठ दहा दिवसापासून प्रयत्न होता.
असं आहे, प्रत्येकाला ज्याचा त्याचा पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो. आणि दुसऱ्या पक्षाचे नेता सांगेल आणि मग दुसऱ्या आणि दुसऱ्या पक्ष समोरच्या पक्षाचे नेते घेणार नाही असं कदापि होऊ शकत नसतं. मी काही किरकोळ कार्यकर्ता नाही आहे, माझं पण वलय आणि वेटेज आहे. मा माझी पण गरज असू शकते पक्षांना आणि त्यामुळे मला नाकारण्याचं काही कारण नाही आहे. त्यांची त्यांचा विरोध होता, मी त्यांच्यासमोर उमेदवारी केली म्हणून, पण असं होत नसतं की कोणाच्या सांगण्यावरून कोणाचा विरोध थांबेल, प्रवेश थांबेल म्हणून.
आज आम्ही सगळ्यांनी मिळून अजितदादांशी संपर्क केलेला आहे आणि संपर्क करून प्रवेशाचा कार्यक्रम तीन तारखेला दुपारी दोन वाजता मुंबईला प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यांमधनं जे काही पदाधिकारी असतील त्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश जळगाव जिल्ह्यातला ठेवलेला आहे.